शिवाजी महाराजांचा जन्म हा देशासाठी नव्हे तर जगासाठी एक वेगळं उदाहरण होतं. असं वेगळं उदाहरण की ज्या व्यक्तीने, की ज्यांच्या कुटुंबामध्ये राजेशाही नव्हती, परंतु त्यांनी काही मावळे सोबत घेऊन, आईचा आई जिजाऊचा आशीर्वाद घेऊन आणि जनतेला सोबत घेऊन या महाराष्ट्रावरच नव्हे तर या सर्व भारतीयावर मनावर राज्य केलं. असा तो शिवाजी महाराज तुमच्या आमच्यातीलच एक होता. हे एक स्वप्नवत वाटतं, पण ते सत्य आहे. वयाच्या फक्त पन्नास वर्ष जीवन जगणारे आपले महाराज, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलं. प्रत्येक जाती धर्मा संदर्भात त्यांनी संपर्क साधला, नव्हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान मिळवलं. असे शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस मध्ये जरी झाला असेल, त्यांना वेळ जरी फार कमी मिळाला असेल, कारण की सोळाशे ऐंशी मध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मोगलांच्या राज्यामध्ये, इंग्रजांच्या राज्यामध्ये कळत नव्हतं की हा शिवाजी म्हणजे काय. हे शिवाजीचं जे रसायन आहे ते बाहेर येत नव्हतं. आणि महात्मा फुलेंना कळलं की कुठेतरी शिवाजी महाराजांची जिथे त्यांना पुरलं ती जागा शोधली पाहिजे. आणि अठराशे एकोणसत्तर मध्ये ही जागा शोधली जिथे शिवाजी महाराजांची जयंती त्या दिवशीपासून त्यांनी सुरू केली. आणि आज तागायत या भारतामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवजयंती आपण साजरी करीत आहोत. शिवजयंती साजरी करणे म्हणजे काय, की की असा जो व्यक्ती, महान व्यक्ती, की एका जिजाऊने जे स्वप्न पाहिलं होतं की स्वराज्य म्हणजे काय, जिथे प्रत्येकाला असं वाटतं की हे राज्य माझं आहे, जो राजा प्रत्येकाची काळजी घेतो, मग शेतकरी का असेना, त्याच्या काडीला सुद्धा त्रास होऊ नये असं सांगणारा शिवाजी महाराज. प्रत्येक जाती धर्म, तुम्हाला मला शिक्षण दिलं असेल की मुसलमानाच्या विरोधात असणारा हा राजा नव्हे, चुकीची कल्पना आहे. त्यांच्याजवळ जास्तीत जास्त कर्मचारी हे मुस्लिम समाजाचे होते आणि म्हणूनच त्या राजाला सर्वधर्मीय मानणारी वर्ग फार मोठ्या प्रमाणात होता आणि त्याच्याच विचारावर आज आपण चालत आहोत. अशा या शिवजयंती निमित्त.